नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मा एकूणच दोन हजार एक चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सगळ्यात जर चिंताक्रांत कोण असतील तर ज्यांचा पराभव होऊ शकतो अशी एक चर्चा आहे ते इंडी अलायन्स म्हणजे भाजपच्या विरोधातल्या पक्षांची जी आघाडी आहे त्यात सहभागी झालेले पक्ष हरतील अशी चर्चा आहे. पण त्या पक्षातल्या नेत्यांनासुद्धा त्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची चिंता किंवा भ्रांत नाही आहे तितकी स्वतःला सेक्युलर पुरोगामी म्हणवणाऱ्या पत्रकारांना चिंता सतावते की काय होईल. तुम्हाला आठवतं मित्रांनो, दोन हजार बावीसच्या सॉरी दोन हजार एकवीसच्या बंगाल विधानसभेच्या निवडणुका होत्या, त्यामध्ये एक वातावरण निर्मिती अशी झाली होती की अगदी सर्वेसुद्धा असे येत होते की भाजप कदाचित सत्तेवर पोचू शकेल. बंगालच्या विधानसभेत एक आमदार ज्या भाजपचा होता तो भाजप हा एक नंबरचा म्हणजे बहुमत मिळवणारा पक्ष होईल आणि ममता बॅनर्जी यांची दहा वर्ष अखंड चाललेली सत्ता कोसळून पडेल अशी जी चिंता चालू होती, तेव्हा ह्यातले अनेक पुरोगामी पत्रकार आकांत करायला लागले होते की अरे ममता पण हरली तर मग राहिलं काय, अशी चिंता त्यांना लागली होती. आणि ममताचा सुद्धा स्वतः ममता व्हीलचेअरवरून प्रचाराला फिरत होत्या, पण त्यांना देखील पराभवाची भीती नव्हती. इतकी हे आशुतोष, रा राजदीप सरदेसाई किंवा अजित अंजुम असे जे हिंदीतले किंवा महाराष्ट्रातले निखिल वागळे, प्रकाश अकोलकर वगैरे पत्रकार आहेत, त्यांना भ्रांत पडली होती की ममतासुद्धा बंगालमध्ये हरल्या तर मग मोदींचा रथ अडवणार कोण. पण अर्थातच ममता बॅनर्जी हरल्या नाहीत, कारण लढणारी माणसं हरत नसतात आणि जे मनातूनच पराभूत आहेत ते कधी जिंकत नसतात. आणि त्यामुळेच जे पत्रकार गेल्या जवळजवळ बावीस वर्षापासून नरेंद्र मोदींना माध्यमं ओलीस ठेवून रोजच्या रोज हरवत असतात ते मोदी जिंकत असतात आणि या पत्रकारांना ज्या पराभवाची भीती वाटते तो पराभव पुरोगाम्यांचा सुद्धा होत नसतो. असो, सांगायचा मुद्दा असा की या सगळ्या प्रकारामध्ये सगळ्यात आता इंडी आघा आघाडी जी आहे, इंडी काय ते डॉट डॉट डॉट, ती आघाडी दोन हजार चोवीसच्या निवडणुका होईपर्यंत टिकेल काय इतकी आता चिंता आहे. याचं कारण मध्यंतरी ज्या नोव्हेंबरमध्ये पाच विधानसभांच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये या सगळ्यांना निराश करून टाकणारा असा भाजपचा दैबी दैदिप्यमान विजय झालेला आहे.
दोन राज्यात नसलेली सत्ता भाजपने मिळवली आणि मध्य प्रदेशात जिथे भाजपची सत्ता होती, फोडाफोडी करून आणलेली सत्ता, ती पण भाजपने टिकवलेली आहे. आणि त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये काय होईल याची या लोकांना भ्रांत पडली आहे. पण दुसरीकडे तेलंगणामध्ये भाजप काँग्रेस जिंकलेला आहे. पण असो, यानंतर आता परत एकदा नेहमीचाच राग आळवणं सुरू झालं आहे की दोन हजार चोवीसला मोदींचा आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव कसा होणार. आणि यावरची चर्चा मी एका यूट्यूब चॅनलवर ऐकली, ज्यामध्ये पूर्वीचे महान पत्रकार आणि अँकर वगैरे होते. आणि त्यापैकी गंमत अशी असते की या लोकांना आपल्याला आवडेल तेच ऐकायचं असतं, वास्तविक विश्लेषण किंवा काय म्हणतात निदान रोगाचं ते ऐकायचं नसतं. त्यामुळे आवडणारच सांगा ही अट घालूनच जणू काही या पॅनेल चर्चा होतात. तर त्यामध्ये इंडिया अलायन्सला भाजपच्या तीन राज्यातल्या विजयामुळे कुठलंही नुकसान होणार नाही, काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालची ही इंडिया अलायन्स कशी बिघडणार नाही आणि ते मोदींना कसे रोखू शकतील याचे महान युक्तिवाद चालू होते. पण गंमत अशी मित्रांनो, त्यापैकी एकाने जो स्वतःला पुरोगामी म्हणवतो अशाही पत्रकाराने जे काही प्रश्न उपस्थित केले त्यामुळे हे भांबावून गेले. त्याने एक साधं गणित मांडलं, ते म्हणाले बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवा, इंडिया अलायन्स आणि त्यात सहभागी झालेली काँग्रेस किंवा इतर प्रादेशिक पक्ष हे आपसात भांडतील का, जागा वाटप करतील का, त्यांनी एकास एक उमेदवार टाकला तर एकमेकांची मतं ट्रान्सफर होतील का, हे सगळे विषय बाजूला ठेवा. आणि त्यांनी सांगितलं की मला एकच उत्तर पाहिजे आणि ते म्हणजे भाजपला हरवायचं असेल तर विरोधी आघाडीतला सर्वात मोठा पक्ष जो आहे काँग्रेस पक्ष, त्या काँग्रेस पक्षाला कमीत कमी शंभर जागा मिळवाव्या लागतील आणि काँग्रेसने शंभर जागा मिळवल्या तर मोदींचा पराभव होऊ शकतो, भले भाजपला दोनशेहून अधिक जागा मिळाल्या तरी. आणि ते कसं, त्याचं त्याने एक तर्कशास्त्र सांगितलं की ममता बॅनर्जी, आपण मान्य करू की ममता बॅनर्जींचा दबदबा बंगालमध्ये आहे, बेचाळीसमधल्या तीस पस्तीस जागा ममता बॅनर्जी मिळवतील, नितीश कुमार लालू वगैरे यांची आघाडी बिहारमध्ये पंचवीसच्या पेक्षा अधिक जागा मिळवतील, अखिलेश मायावती हे मिळून उत्तर प्रदेशातल्या ऐंशीपैकी चाळीस पंचेचाळीस जागा मिळवतील. हे सगळं मान्य आहे.
पण मुद्दा असा आहे की या सगळ्या बेरजा ज्या प्रादेशिक पक्षांच्या लोकसभेतल्या खासदारांच्या बेरजा केल्या तर त्या बेरजेनंतर सुद्धा सत्तेपर्यंत यायला पावणे तीनशे म्हणजे दोनशे बहात्तरचा पल्ला ओलांडावा लागतो. आणि तो दोनशे बहात्तरचा पल्ला ओलांडायचा असेल तर अनेक राज्यांमध्ये प्रमुख पक्ष असलेला म्हणजे विरोधातला प्रमुख पक्ष असलेला काँग्रेस पक्ष जो आहे त्याला कमीत कमी शंभर जागा मिळवाव्या लागतील. कारण ममता, शरद पवार, तुमचे काय नितीश कुमार, लालू, आम आदमी पक्ष असे सगळ्यांची बेरीज केली तरी ते दीडशेच्या आसपास जाते. फार फार ताणली तर एकशे साठ सत्तर होऊ शकतील, पण पावणे तीनशेचा पल्ला गाठायचा दोनशे बहात्तरच्या पुढे तर मग एकट्या काँग्रेसला त्यांचा प्रभाव असलेल्या आठ ते दहा राज्यातून कमीत कमी शंभर खासदार निवडून आणले पाहिजेत. आणि असे शंभर खासदार भारतीय जनता पक्ष आपला काँग्रेस कुठल्या राज्यातून आणि कसे निवडून आणणार आहे ते मला सांगा म्हणलं. ज्यावेळेला तुम्ही उत्तर आणि दक्षिण अशी एक विभागणी नॅरेटिव्ह म्हणून दाखवताय की दक्षिणेत भाजपचं काय नाही, दक्षिणेत काँग्रेस दणदणीत आहे, हे त्या एका तटस्थ पत्रकाराचं म्हणणं आहे. तो म्हणतो दक्षिणेत जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तमिळनाडूच्या चाळीस, केरळच्या वीस, आंध्र तम तेलंगणा मिळून बेचाळीस म्हणजे एकशे काहीतरी झाला, एकशे बावीस जागा झा एकशे दोन जागा झाल्या. त्यामध्ये कर्नाटकच्या अठ्ठावीस जागा टाका, एकशे तीस जागा झाल्या. ह्या एकशे तीस तुम्ही दक्षिणेच्या जागा म्हणता. या एकशे तीसमध्ये आजच्या घडीला भारतीय जनता पक्षाच्या पाच जागा एका कर्ना पंचवीस जागा एका कर्नाटकातून आहेत, तेलंगणामधल्या चार जागा आहेत. म्हणजे एकशे तीसपैकी एकोणतीस जागा दक्षिणेतल्या भाजपकडे आहेत आणि काँग्रेसकडे किती आहेत तुम्ही परत हिशोब काढा. त्यापेक्षाही काँग्रेसच्या जागा दक्षिणेतल्या कमी आहेत. आणि इथे गंमत होते की काँग्रेस हा दक्षिण भारताचा पक्ष आहे, काँग्रेस दक्षिणेत स्ट्रॉंग आहे असं तुम्ही म्हणता, तर दक्षिणेमध्ये सगळ्या पक्षांची बेरीज म्हणजे काँग्रेस दाखवता येत नाही की भाजपच्या एकोणतीस तीस आहेत म्हणजे एकशे तीसपैकी उरलेल्या एकशे एक वगैरे जागा ह्या काँग्रेसच्या आहेत असं तुम्ही म्हणू शकत नाही. कारण काँग्रेससुद्धा दक्षिण भारतामध्ये तीसच्या आसपासच आहे. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये काँग्रेस आणि भाजप हे दोघे हे समतोल पक्ष आहेत.
आणि उत्तरेत काँग्रेस लढण्यासारखी जी चार पाच राज्य आहेत त्या राज्यामध्ये काँग्रेसला सगळ्या मिळून साठ सत्तर जागासुद्धा मिळण्याची कुठलीही हमी नाही. आत्ताच महाराष्ट्रात थोडीफार ताकद आहे, त्याच्यानंतर छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे, तुमचा हरियाणा आहे. या राज्यामध्ये काँग्रेस भाजप यांची थेट टक्कर आहे. पण पंजाब काँग्रेसने गमावलेला आहे. झारखंड आणि बिहारमध्ये लंगडी घोडी म्हणतात तसं इतर पक्षांच्या मागे काँग्रेसला फरफटावं लागतंय. बरं, उत्तरेतून काँग्रेस पन्नास जागा पण आणू शकत नाही आणि दक्षिणेतल्या तीस जागा धरल्या तर सत्तर ऐंशीच्या पलीकडे काँग्रेसची झेप जात नाही. आणि असा जो प्रमुख पक्ष आहे तो इंडी अलायन्सच्या माध्यमातून भाजपला पराभूत कसं करणार? मी मित्रांनो ऐकत राहिलो. मी पण या निवडणुकांचा आणि त्या आकडेवारीचा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार करत असतो, पण हा विचार माझ्या डोक्यात आला नाही की काँग्रेसची राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली जी घसरण झाली आहे ती कधीही भरून न येणारी आहे. कारण राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा काँग्रेस ही चव्वेचाळीसपर्यंत खाली आली, म्हणजे तीन आकडी संख्या नाहीच, पण पन्नासही पल्ला काँग्रेसला गाठता आला नाही. तो पाच वर्षानंतर दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस बावन्नपर्यंत गेली. म्हणजे प्रत्येक पाच वर्षानंतर आठ किंवा दहा या गतीने वाढायचं असेल तर अजून चार पाच लोकसभा निवडणुका झाल्यानंतर काँग्रेस कदाचित तीन आकडी संख्येपर्यंत म्हणजे शंभरचा पाला ओलांडू शकेल. आणि म्हणून त्या पत्रकाराने जी भूमिका मांडली ती मला कौतुकास्पद वाटते. तो म्हणतो इंडिया अलायन्सचा विजय किंवा इंडिया अलायन्सचा विजय नाही, पण ॲटलिस्ट मोदी किंवा भाजपला अपशकून करण्याच्या परिस्थितीत सुद्धा आज इंडिया अलायन्स नाही हा त्याचा दावा आहे आणि तो मला आवडला. अर्थात काँग्रेसचा पराभव म्हणून मला आवडला का नाही मित्रांनो, मी आजपर्यंत या दृष्टीने किंवा या दिशेने या अँगलने मी निवडणुकांच्या आकडेवारीकडे बघितलं नव्हतं. जेव्हा आघाडी तयार होते, तुम्हाला आठवत असेल दोन हजार सॉरी एकोणीसशे शहाण्णवमध्ये भारतीय जनता पक्ष पहिल्यांदा लोकसभेतला सर्वात मोठा पक्ष झाला, तेव्हा त्याला मला वाटतं एकशे बासष्ट वगैरे जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेस एकशे बेचाळीसपर्यंत पहिल्यांदा खाली घसरली होती. काँग्रेस सर्वात कमी संख्येने त्या काळातल्या कमी संख्येने निवडून आली. राहुल गांधींनी त्यातल्या आणखीन शंभर कमी करून दाखवल्या, तो भाग वेगळा.
पण तरीही भारतीय जनता पक्षाचे पक्षाचा जो सरकार बनवण्याचा दावा होता त्याच्या पाठीशी कुठलाही प्रादेशिक पक्ष उभा राहिला नाही. आणि म्हणून भले वाजपेयी पहिल्यांदा एकोणीसशे शहाण्णवमध्ये पंतप्रधान झाले तरी अवघ्या तेरा दिवसात त्यांना आपल्या पंतप्रधानपदाचा आणि सरकारचा राजीनामा द्यावा लागला होता. अठ्ठ्याण्णव साली परत एकदा भारतीय जनता पक्ष पुढे सरकला आणि त्याला एकशे शहाऐंशी जागा मिळाल्या, तरी त्याच्या मागे बाचकत बाचकत इतर पक्ष येत गेले. आधीच्या दोन वर्षात काँग्रेसच्या बरोबर फरफटलेला किंवा जनता दल वगैरे बरोबर फरफटलेला तेलुगू देसमसारखा पक्ष, जॉर्ज फर्नांडिस यांचा सम काय तो समता पक्ष, अकाली दल आणि शिवसेना आधीपासून होते, पण मग अण्णा डी एम के किंवा डी एम के असे पक्ष भाजपला पावणे दोन पावणे दोनशेचा पल्ला गाठल्यानंतर जवळ येत गेले. नंतर तर पासवान आले, तुमच्या शरद यादव आले, असे अनेक पक्ष भाजपकडे येत गेले आणि एन डी ए नावाची आघाडी भरभक्कमपणे जवळजवळ पाच ते सहा वर्ष केंद्रात सत्तेवर राहिली. पण ते सत्तेवर राहण्याचं सगळ्यात मोठं कारण काय असेल तर त्यातला सर्वात मोठा पक्ष जो होता त्याच्या स्वतःच्या जवळजवळ पावणे दोनशेपेक्षा अधिक जागा होत्या. आज इंडिया अलायन्समध्ये सगळ्यात मोठा पक्ष कोण आहे तर तो काँग्रेस पक्ष आहे. पण त्या काँग्रेस पक्षाला संसदेच्या नियमावलीनुसार अधिकृत विरोधी पक्ष अशी मान्यतासुद्धा नाही, कारण त्यासाठी कमीत कमी पंचावन्न खासदार लागतात आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा लोकसभेच्या दोन निवडणुकांमध्ये काँग्रेसला तेवढाही पल्ला पार करता आलेला नाही. आणि सरकारपर्यंत मजल मारायची असेल, हे सगळे जे काय भाजपच्या विरोधात आहेत, स्वतःला सेक्युलर पुरोगामी म्हणवणारे पक्ष आहेत, हे सुद्धा काँग्रेसबरोबर जातील आपण गृहीत धरू. जर इंडिया अलायन्समध्ये आलेत तर ते सरकार बनवायची वेळ आली तर काँग्रेसबरोबर जातील हे आपण मान्य करू, पण त्यासाठी बहुमताचा पल्ला इतरांच्या मदतीने गाठायचा तर काँग्रेसच्या खासदारांची संख्या लोकसभेतल्या ही निदान इतर सगळ्या प्रादेशिक आणि छोट्या पक्षांच्या बेरजे एवढी तरी असली पाहिजे. दोनशे बहात्तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की किमान एकशे चाळीस जागा तरी काँग्रेसला मिळवता आल्या पाहिजेत.
उरलेल्या एकशे चाळीस जागा ह्या सगळ्या काय डी एम के, डावी आघाडी, लालू, अखिलेश, मायावती या सगळ्यांच्या बेरजेने एकशे चाळीस पन्नास जागा होतील, पण एकशे तीस एकशे चाळीस जागा तरी काँग्रेसला निवडून आणता आल्या पाहिजेत. तर मग तो आकडा एकशे सत्तर एक दोनशे सत्तर दोनशे ऐंशीपर्यंत जातो. अगदी भाजप भाजपला सगळ्या पक्षांनी नकार दिला तरीही तिथपर्यंत जाणं अवघड आहे. आणि म्हणून मला त्या तटस्थ पत्रकार तुषार तुषार गुप्ता वगैरे काहीतरी नाव आहे, पण त्याचा तो मुद्दा मला खूप आवडला की काँग्रेस शंभर जागा कुठून आणणार दाखवा. आणि मी जे आकडेवारी सांगतोय एकशे तीस किंवा एकशे चाळीस तरी कमीत कमी पाहिजेत, जितक्या जागा सत्ता गमावताना नरसिंह राव यांनी मिळवलेल्या होत्या, जितक्या जागा नरसिंह रावांनंतर काँग्रेस अध्यक्ष झालेले सीताराम केसरी यांनी सुद्धा मिळवलेल्या होत्या, पण सोनिया गांधींना दोन वर्षात तेवढ्याही जागा मिळवता आल्या नव्हत्या. आणि यू पी ए बनवली तेव्हा सुद्धा काँग्रेसकडे फक्त एकशे शेहेचाळीस खासदारांची संख्या होती. पुढली सगळी संख्या जी होती ही मित्र पक्षांची होती. यू पी ए बनवली तेव्हा काँग्रेसला फक्त एकशे शेहेचाळीस खासदार होते, पण डाव्या आघाडीचे काही प पंचेचाळीस पन्नास, शरद पवार, ममता बॅनर्जी किंवा इतर लहान मोठे डी एम के वगैरे असे जे पक्ष होते, या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर तो आकडा तीनशेपर्यंत गेलेला होता. आणि म्हणून ही या पत्रकाराची जी अपेक्षा आहे तो कमीत कमी सांगतोय, असं म्हणत नाही की निदान बहुमताच्या आकड्याच्या निम्मे म्हणजे पंचवीस टक्के तरी जागा काँग्रेसकडे असल्या पाहिजेत असाही त्याचा दावा नाही. तो म्हणतो फक्त शंभर टक्के, आपला फक्त शंभर जागा. किती सोपं टार्गेट आहे बघा मित्रांनो, किती सोपं टार्गेट आहे. पण एवढ्या जागा लढवायच्या, सॉरी एवढ्या जागा जिंकायच्या तर काँग्रेसला कमीत कमी ताकदीने अडीचशे ते तीनशे जागा लढवाव्या लागतील. जिथे जिथे काँग्रेस आणि भाजप यांची थेट लढत आहे, म्हणजे तुम्ही आत्ता आपण बघितलं त्यात छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, तुमचा या पासष्ट जागा अधिक दहा जागा हरियाणाच्या, त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या आपण असं समजू की काँग्रेस भाजपच्या टक्कर होईल अशा वीस जागा आहेत, तर त्या त्याच्यात टाकल्या तरी पंच्याण्णव होतात.
राहिल्या कुठे जागा मित्रांनो, राहिल्या कुठे? म्हणजे काँग्रेस भाजपशी थेट लढू शकेल, इतर मित्रांच्या मदतीशिवाय लढू शकेल अशा जागा जर सव्वाशे आणि दीडशे नसतील तर त्यातून शंभर जागा काँग्रेस मिळवणार कशी, हा यक्ष प्रश्न आहे. तो बोलायला इंडिया अलायन्स वगैरे आकडे, स-, पक्षांची संख्या, त्या सव्वीस पक्षामध्ये जवळजवळ चौदा पक्षांचा आजच्या घडीला लोकसभेमध्ये एक सुद्धा खासदार नाही. अशा सव्वीस आणि छप्पन पक्षांची आघाडी केली म्हणून मोदींना किंवा भाजपला सत्तेवरून हुसकावून लावता येणार नाही. आणि म्हणून एक वेगळा दृष्टिकोन त्या मित्राने दिला, पत्रकाराने, त्याचं मला कौतुक वाटलं. ही काँग्रेससमोरची समस्या लक्षात घ्या. काँग्रेसला भाजप किंवा मोदींसारखं स्वबळावर स्वपक्षीय बहुमत मिळवायचं नाहीये. मोदींना आणि भाजपला हरवण्यासाठी आणि सत्तेपासून बाजूला करण्यासाठी काँग्रेससाठी अतिशय छोटं टार्गेट आहे आणि ते टार्गेट शंभर ते एकशे दहा जागांचं आहे. पण ज्या पद्धतीने राहुल गांधी चाललेत, ज्या पद्धतीने प्रियंका वाड्रा त्यांच्या मदतीला उभ्या राहिल्यात, त्याचा बारकाईने अभ्यास केला तर बावन्नपासून बासष्ट पर्यंत तरी काँग्रेस जाईल का? आणि आघाडी यशस्वी झाली तरीही काँग्रेस बहात्तरचा पल्ला गाठेल का? यासमोर सुद्धा एक भलं थोरलं प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. आणि त्यामुळे लोकसभेची निवडणूक कुठच्या दिशेने चालली आहे आणि त्यातले आकडे किती घातक आहेत, किती समस्याप्रधान आहेत, त्याचा अंदाज तुम्हाला यावा म्हणून हा विषय मांडला. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.